साहेबांची जयंती होऊन गेली, परंतु आज त्यांच्याबद्दल बोलत असताना आज तुम्हाला एक प्रसंग सांगतो की पुण्यामध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला जातो त्यावेळेला आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही ओळख काय सांगायची. पण मॅडम तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये गेल्यानंतर आम्ही ओळख काय सांगतो, तर ज्या Bharati Vidyapeeth स्थापन केलं त्या Bharati Vidyapeeth स्थापन करणाऱ्या म्हणजेच डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या गावातून किंवा मतदारसंघातून आलोय हे आम्हाला ओळख सांगावी लागते. इतकं मोठं कर्तृत्व डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही बारकाईनं बघितलं तर सोनसळ सारख्या अतिशय ग्रामीण भागामध्ये जिथं साधी कुसळ सुद्धा उगवत नव्हती अशा माळरानावरती एक तरुण उठतो आणि एक मोठं स्वप्न बघतो. कुंडल सारख्या ठिकाणी येऊन तिथे शिक्षण पूर्ण करून त्या बोर्डिंगमध्ये राहून सातारमध्ये कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत स्वतःचं शिक्षण पूर्ण करून दिदीनो तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये सात रुपये घेऊन फक्त प्रवास करतात एकोणीसशे बासष्ट साली, त्यावेळेला पासष्ट बासष्टच्या दरम्यान, आणि सात रुपये घेऊन पुण्यामध्ये दहा बाय बाराच्या खोलीमध्ये Bharati Vidyapeeth नावाची स्थापन स्थापना केली. त्यावेळेला सगळी लोक त्यांच्यावरती हसली आणि म्हटले की असं कुठं विद्यापीठ असतं का जिथे कुठेतरी दहा बाय बाराची खोली आहे आणि त्या ठिकाणी म्हणतोय की एक माणूस की Bharati Vidyapeeth मी काढणार आहे, एक विद्यापीठ तयार करणार आहे. पण बाळांनो मला सांगायला अभिमान वाटतोय, जर त्या पुण्यात पहिल्यांदा शनिवार वाड्यांच्या भिंतीपेक्षा जर भिंती कुठल्या मोठ्या असतील तर त्या आपल्या भारती विद्यापीठाच्या आहेत, लक्षात ठेवा. इतकं मोठं कर्तृत्व डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी केलं. खरं म्हणजे की साहेबांच्या कार्याचा आलेख खूप मोठा आहे. आज तुम्ही बघता एसटी तुम्हाला येते ना, प्रत्येकाच्या गावापर्यंत एसटी पोचली, ही कुणामुळे पोचली? ज्यावेळेला साहेबांनी गाव गाव तिथे रस्ता आणि रस्ता तिथे एसटी हे नेण्याचा उपक्रम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कोणी केला असेल तर त्यांचं सुद्धा नाव डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब आहे. इतकं मोठं काम साहेबांचं आहे. तालुका तिथं I T I त्यांनी आणला, म्हणजे साहेबांच्या कामाचा जर आलेख बघितला तर प्रचंड मोठा आहे. साहेब काय कायम म्हणायचे, मला एक वेळेला तुम्ही मुख्यमंत्री नाही केलं तरी चालेल, पण महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी मला कायम तुम्ही भरघोस निधी द्या. तुम्हाला सांगतो, ज्या ज्या वेळेला तुम्ही विधानसभेची भाषणं जर काढून ऐकली बाळांनो, किंवा जर सगळ्या गोष्टी ऐकल्या तर लक्षात येईल की आपला मतदारसंघ सर असा मतदारसंघ होता की जो मतदारसंघामध्ये दुष्काळ पडल्यानंतर सुद्धा सर्वाधिक निधी आपल्या मतदारसंघाला मिळत होता आणि पूर आल्यानंतर सुद्धा सर्वाधिक निधी सुद्धा आपल्यालाच मिळत होता. इतकं चांगलं काम डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी केलं. त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आज काम करतायत डॉक्टर विश drvishvajeetkadam साहेब. तुम्ही बघितलं का पलीकडचं जे तुमचं सिनियर कॉलेज आहे, म्हणजे दूरदृष्टी किती असते बघा, नेता कसा असावा ह्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला देतो की इथल्याच मुलींना हॉस्टेलच्या पलीकडे जावं लागतं किंवा रस्ता क्रॉस करायला त्रास होईल म्हणून तुमच्यासाठी ब्रिज बांधलेला आहे. सर, देशातली अशी एकमेव शाळा बघतोय जो क्रॉस करण्यासाठी ब्रिज मुलींसाठी बांधलेला असेल, लक्षात ठेवा. इतकं चांगलं काम आज त्यांचं आपण बघाय पाहायला मिळतं. मी साहेबांच्या बरोबर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये एकोणनव्वद सभा करण्याचा प्रसंग आला, त्यावेळेला मी त्यांच्याकडे पाहून बघितलं की त्या माणसाला एखादा उद्योग, मोठा कंपनी, ऐशोआराम जगता आला असतं, पण त्यांनी एकच स्वप्न बघितलं, एकच कयास केलाय की डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपल्याला समाजाची सेवा करायची आहे, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवायचं आहे, म्हणून याच्या पद्धतीने आज काम करतायत. त्या drvishvajeetkadam साहेबांचा आज वाढदिवस.